कल्याण डोंबिवलीच्या अंतर्गत सत्तावीस गाव आल्यानंतर त्या सत्तावीस गावांची अवस्था काय आहे याचा आढावा डोंबिवली फास्टने घेतला. पिसवली गावात आढावा घेताना पाणी योजना, त्यानंतर रस्ते, त्यानंतर मूलभूत समस्याचा अभाव इथे दिसून आला. आज ग्रामीण कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी आयुक्तांची भेट घेऊन अनेक समस्यांबाबत चर्चा केली. मात्र या चर्चा करत असताना अधिकाऱ्यांनी मोठमोठी आश्वासनही दिली. मात्र ही कामं आतापर्यंत का झाली नाही असा प्रश्न इथे निर्माण होतोय. ऐन सणासुदीच्या दिवसात रस्त्यांची दुरावस्था, त्यानंतर पाणी योजनेचे तीन तेरा वाजलेले इथे दिसत आहेत. त्यामुळे आता आमदार ॲक्शन मोडवर आलेले आहेत. तर सर्वसामान्यांच्या समस्या आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला. Bureau report, Dombivli fast, Pisavli.
काही खड्डे पडलेले आहेत.
येतना ते पिंगारापर्यंत रस्ता एकदम खराब झालेला आहे. पाणी साचलेलं आहे. जाता पावसात तर खूपच लहान मुलांचं हाल होतात. तरी सरकारने याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावा आणि रस्ता दुरुस्त करावा हीच विनंती.
हा त्याही संदर्भात <clears throat> बैठक झाली की जे कल्याण डोंबिवली महापालिकेच्या रस्त्यांवर जे खड्डे पडलेले आहेत, आलेले गणपती बाप्पा आहेत, नवरात्रोत्सव आहे, सण आहेत आणि या सणासुदीला कुठल्याही नागरिकाला त्रास होता कामा नये, त्यामुळे खड्डे ताबडतोब बुजवण्यासाठी प्रयत्न करावेत आणि ताबडतोब त्याचीही अंमलबजावणी साहेबांनी केली, त्याच्यामुळे मनापासून त्यांचं अभिनंदन करतो.
सार्वजनिक मंडळाला पंधरा हजार रुपये दंड एका खड्ड्याला असं जे काही आयुक्तांनी फतवा काढला होता त्याबद्दल काय बोलणं झालं?
तेही चर्चा झालेली आहे की कुठल्याही मंडळाला कुठल्या प्रकारचा दंड आकारण्यात येऊ नये आणि मंडप तर समजा मो फ्रीमध्येच आहे, पण ज्या कमानीला चार्ज घेत होते, जे म मंडळाचे कमाने आहेत त्यांनाही चार्ज घेऊ नये अशी आम्ही मागणी केली, त्यालाही सकारात्मक असं साहेबांनी प्रतिसाद दिलेला आहे.
पाच
उंच.